नमस्कार मित्रांनो, खरं तर अजित पवारांचं दुर्दैवी जाणं हे महाराष्ट्रासाठी प्रचंड हानिकारक, परंतु आता वेगवेगळ्या अफवा उठायला लागल्यात. अजित पवार यांचा अपघात झालाय की घातपात झालाय असे प्रश्नही उपस्थित व्हायला लागले. अजित पवारांना नेमकं कोणाला संपवायचं होतं, कोणावरती आरोप होत आहे, याही गोष्टी आता या महाराष्ट्रात व्हायला लागल्या. परंतु हा खरंच अपघात होता की घातपात होता तेच आपल्याला समजून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण यामध्ये आपण त्या दिवशी काय काय घडलं आणि त्या वेळेमध्ये नेमकं कोणाची चूक झाली हे सगळं आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. अर्थातच या सगळ्या चौकशीनंतर आपल्याला अजून वेगवेगळ्या गोष्टी समोर येतीलच, ब्लॅक बॉक्समधून आपल्याला अजून सविस्तर माहिती समोर येईलच, परंतु तत्पूर्वी त्या 10 ते 12 मिनिटांच्या आतमध्ये काय काय झालं होतं ते आपण समजून घेऊ. अजित पवार हे आपल्या देवगिरी या निवासस्थानातून खरं तर मुंबई विमानतळावरती आले आणि त्यांना बारामतीला पोहोचायचं होतं. बारामतीमध्ये ते साधारणतः 4 सभा घेणार होते जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आणि अजित पवार सकाळी तिथून निघतानाही त्यांनी बारामतीच्या हवामानाचा अंदाज घेतलेला होता. अर्थात बारामतीला निघाल्यानंतर साधारणतः 8:18 पहिल्यांदा बारामतीच्या एअरस्पेसमध्ये अजित पवारांचं हे विमान पहिल्यांदा आलं आणि त्यांनी बारामती ATC सोबत संपर्क साधला. जेव्हा हा पहिला संपर्क या पायलटकडून झालेला होता त्यावेळी हवामान अगदी योग्य आहे आणि दृष्टिमानही व्यवस्थित आहे, साधारणतः 3000 मीटरच्या आसपास असं सुरुवातीला पायलटला सांगण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर 8:43 सर्वात आधी रनवेवरती उतरण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु या रनवेवरती जवळजवळ पोहोचत असताना रनवे दिसेनासा झाला आणि म्हणून पायलटनी त्यावेळेस उतरण्याऐवजी एक पूर्ण राऊंड पुन्हा त्या रनवेला मारला. या रनवेला राऊंड मारल्यानंतर पुन्हा एकदा उतरण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यावेळी सुद्धा ATC सोबत संपर्क करण्याचा प्रयत्न झालेला होता. आणि यामध्ये जर व्यवस्थित जर आपण बघितलं तर त्यांचा सुरुवातीचा जो कॉल होता त्याच्यामध्ये असं होतं की रनवे दिसत नाहीये आणि रनवे दिसायला लागल्यानंतर मी कळवतो. त्यानंतर दुसऱ्या वेळेस उतरवताना रनवे नंबर 11 वरती उतरवण्याचा प्रयत्न होणार होता, परंतु या रनवेवरती उतरण्याच्या आधीच हे विमान साधारणतः हवेमध्ये 100 फूट असतानाच हे विमान याचा तोल गेला आणि नंतर रनवेच्या बाजूच्या शेतामध्ये ते पडलं. आता हे नेमकं तोल कसा गेला तर रनवेवरती अगदी उतरताना या विमानाचा वेग साधारणतः 260 किलोमीटर पर आवर एवढा जास्त स्पीडचा होता आणि खरं तर विमान उतरवताना एवढा स्पीड हा विमानाचा कधीही नसतो, परंतु हे जास्त स्पीडमध्ये होतं आणि उतरताना आपल्याला रनवे धावपट्टी व्यवस्थित दिसत नाहीये हे लक्षात आल्यानंतर तिथून विमान परत वर घेण्याचा प्रयत्न झाला आणि वर घेत असताना याचा स्पीड कमी नसल्यामुळे साधारणतः 5 अंशाच्या अँगलनी हे विमान वरती उडायला हवं होतं, परंतु तसं झालं नाही. त्याचा अँगल खूप जास्त होता, तो साधारणतः 16 डिग्री एवढा होता आणि त्यामुळे या विमानाचा बॅलन्स गेला आणि ते बाजूच्या शेतामध्ये कोसळलं. अगदी काही क्षणामध्ये या विमानामध्ये मोठा स्फोट झाला, खूप मोठी आग लागली आणि त्यामध्ये 5 जणांचा, अजित पवारांसहित जवळपास 5 जणांचा मृत्यू झाला. याच्यामध्ये अजित पवारांचे सुरक्षा रक्षक होते, पायलट आणि को पायलट होते आणि एक फ्लाईट अटेंडंट होते. या सगळ्यांचा याच्यामध्ये मृत्यू झाला. त्याचं कारण दुसरं हे होतं की मुंबईवरून हे विमान बारामतीला येणार होतं आणि बारामतीवरून हे परत विमान मुंबईला जाणार होतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये साधारणतः बारामतीला उतरत असताना 1400 लिटर इतकं जास्त इंधन या विमानामध्ये होतं आणि त्यामुळे या इंधनाचा मोठा स्फोट होऊन त्याला आग लागून हे सगळ्या जणांचा जागेवरती मृत्यू झाला. अर्थात ही जी काही घटना घडली ही अत्यंत दुर्दैवी जरी असली तरी सुद्धा हा कुठल्याही प्रकारचा घातपात असू शकत नाही असं तरी सध्याचं चित्र आहे. कारण झालेला जो काही होता हा एक फक्त अपघात होता. दृष्टिमान अचानक बदलल्यामुळे आणि हवामानामध्ये अचानक झालेल्या बदलामुळे, त्यातल्या त्यात बारामतीचं विमानतळ हे काही रोज वेगवेगळी विमानं तिथे उतरतात जातात अशा प्रकारचं नव्हतं. त्याच्यामुळे या विमानतळावरती ज्या रेग्युलर सर्व्हिसेस पाहिजे त्या सर्व्हिसेस सुद्धा या विमानतळावरती नव्हत्या आणि त्यामुळे हा अपघात घडलेला आहे. इथले जे रनवे होते ते रनवे सुद्धा त्या पद्धतीचे अपडेटेड सिस्टमचे नसल्यामुळे हा अपघात झाला. आजूबाजूला असणाऱ्या डोंगरदऱ्या आणि त्याच्यामध्ये असणारे हे विमानतळ आणि अचानक हवामानामध्ये झालेला बदल आणि योग्य वेळी न मिळालेली सहायता या सगळ्यांमुळे हा अपघात झालेला आहे. अर्थात हे नियतीच ठरवत असते असं आपण याला म्हणू शकतो आणि हा सध्या तरी अपघात आहे. त्यामुळे याबद्दल वेगवेगळे घातपात झालाय, ममता बॅनर्जींनी काही स्टेटमेंट दिलं, काही लोक व्हिडिओ बनवताय, विकिपीडियावरती आधीच अपडेट कसं झालं वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी धादांत खोट्या आहेत. विकिपीडियावरती जे वेळ आणि काळ जो दिसतो हा खरं तर टाईमलाईनचा फरक आहे. आपण थोडंसं पूर्वेच्या बाजूला असल्यामुळे आपल्याकडे आधी दिवस उगवतो आणि नंतर आपल्या पाठीमागचे जे देश आहेत म्हणजे जे पश्चिमेकडे आहेत त्यांच्याकडच्या वेळा वेगळ्या असतात, त्यामुळे ते वेळेचा आणि दिवसाचा फरक पडत असतो. परंतु त्यातून या सगळ्या अफवा पसरवणं हे खरं तर कुठेतरी अत्यंत चुकीचं आहे, कारण महाराष्ट्रावरती आधीच एवढा मोठा आघात झालेला आहे आणि त्यातल्या त्यात पुन्हा एकदा महाराष्ट्राला सामाजिकरित्या राजकीयरित्या अनस्टेबल करणं हे काही महाराष्ट्राला परवडणारं नाही आहे. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.